पुण्याला कैलासवासी केशवराव जेधे, कैलासवासी विठ्ठलराव गाडगीळ, कैलासवासी अण्णा जोशी अशा लोकसभेतील खासदारांची विशेष परंपरा आहे. हीच परंपरा मुरलीधर मोहोळ दिल्लीत येऊन नक्की जोपासतील, वाढवतील असा विश्वास केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केला आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन, आठवले गट व मित्रपक्षांच्या महायुतीचे पुण्यातील उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी राणे यांच्या पुण्यातील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी शुभेच्छा देताना राणे बोलत होते. या औपचारिक भेटीच्या वेळी बोलण्याची सुरुवातच राणे यांनी मोहोळ हे निवडून येणार आहेतच अशी केली. ते म्हणाले, मोहोळ हे शंभर टक्के विजयी होणार आहेत. मोहोळ यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माझ्यापर्यंत सकारात्मक प्रतिक्रिया आल्या आहेत. विजयानंतर ते दिल्लीला आमच्यासोबतच असतील. यावेळी मोहोळ यांनी आत्तापर्यंत आपण मतदारसंघात पोहोचण्यासाठी काय केले याची माहिती दिली. त्यानंतर राणे यांनीही काही मौलिक सूचना यावेळी केल्यात. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि प्रचाराचा एक भाग म्हणून मोहोळ पक्षातील विविध नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मोहोळ यांनी नारायण राणे यांची त्यांच्या पुण्यातल्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. मोहोळ यांनी यापूर्वीही लोकसभेसाठी इच्छुक असलेले भाजपचे माजी आमदार व शहराध्यक्ष जगदीश मुळीक, भाजपचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर, खासदार मेधा कुलकर्णी यांच्यासह अनेकांच्या भेटी घेतल्या. या सर्वांनी मोहोळ यांच्या उमेदवारीचं स्वागत करत त्यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे.